Welcome back to my channel Bhavana's world. So आज खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर मला वाटते मी व्लॉग शूट करते. सो काहीतरी स्पेशल असल्यावरच मी शूट करते जनरली. आणि मध्येच मी डेली व्लॉगही करत होती किंवा ट्रॅव्हल व्लॉग करत होती, रेसिपी व्हिडिओ करत होती, पण त्याला सगळ्यांना सध्या बंदी आलेली आहे. म्हणजे मी स्वतःच, मला ॲक्च्युली खूप सारं काम म्हणजे रिशवच्या मागे अभ्यास आणि घरचं हे सगळे जबाबदारी असल्यामुळे मला ते शूट करता येत नाही. सो तुम्ही समजून घ्या. तर काहीतरी स्पेशल आहे उद्या, म्हणून मी हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर तुम्हाला माहीतच असेल 9 एप्रिल उद्या आहे आणि उद्या रिशवचा बर्थडे. सो म्हणून मी हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. सो आज काय काय मी तयारी केली आहे ती बऱ्याचशी मी काही व्लॉगमध्ये घेतली नाही आहे, उद्या त्यातला बरंचसं तुम्हाला दाखवेल. सो आज मी बनवणार आहे केक, जी रिशवची खूप इच्छा असते की मम्मा बनवेल आणि त्याच्या आवडीच्या डिझाईन आणि थीमनुसार. सो गेल्या वर्षी मी काही बनवला नव्हता, कारण की खूप सारा लोड होता. गेल्या वर्षी आम्ही ह्या महिन्यातच हे घर, न्यू घर घेतलं होतं. सो त्याच्यामागेच आमचं सगळं काम चालू होतं. सो यावर्षी मी ठरवलं की मी नक्की केक बनवेल आणि तर तुम्हाला दाखवते मी काय काय स्टार्ट केलेलं आहे. तर चला. तर हे दोन स्पॉन्ज मी बेक केलेले आहेत, हा व्हॅनिला आणि हा चॉकलेट. सो आता बघूया थीम काय ठरते, की टू टायर बनवायचे की मग काहीतरी अजून वेगळं काही आयडिया. सो थीम काही ठरलेली नाही, पण त्याला हव्यात त्याप्रमाणे आता बघूया. बघितल्यात केक झालेले आहेत, आता क्रीम बाकी आहे आणि केकला जी काही लेअरिंग, क्रीमिंग आणि थीम आहे ती आज मोस्ट ऑफ मी रात्रीपर्यंत कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे उद्याचा दिवस हा मला फक्त रिशवबरोबर स्पेंड करायचा आहे किंवा रिशवला जे हवं आहे त्यानुसार आम्ही करणार आहोत. सो इव्हनिंगला काही असं प्लॅनिंग नाही आहे की बर्थडे पार्टी होईल किंवा अजून काय, पण एक आहे की बिल्डिंगमधले जी मुलं आहेत थोडी त्यांना बोलवणार आहे. सो तेवढंच प्लॅनिंग आहे. बाकी काय काय घडते ते तुम्ही व्लॉगमध्ये पाहत राहा. So stay. So आज आहे रिशवचा birthday. Happy birthday Rishav.
Thank you.
सो आज काय करणार आहे तू? Good morning. आज आहे 9 एप्रिल, रिशवचा वाढदिवस. सो आज त्याला 7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आमच्याकडून खूप खूप साऱ्या त्याला शुभेच्छा. खूप छान निरोगी आयुष्य, सुखसमृद्धी, भरभराटीचं सगळं जीवन असू दे. त्याला जे काही इच्छित आहे, जे त्याला काही करायचं आहे ते सर्व मिळू दे आणि तो नेहमी आनंदात राहू दे. ही आमची आई वडील म्हणून एक इच्छा आहे स्वामीचरणी. त्यानंतर आम्ही स्वामींच्या मठात गेलो, छान असं दर्शन घेतलं. नंतर घरी आलो आणि रिशवला मस्त स्कूलसाठी रेडी केलं. चोको आणि दुसरे? ओके, टीचर्स ना. ओके, आणि अजून अजून आहेत ना चॉकलेट्स? ओके, एवढे चॉकलेट्स कोणाला हे?
हे बस.
ओके.
बसमध्ये वाटायचं.
चालेल. मग आता स्कूलला चालला तू?
टाटा.
आज रिशवला त्याचे पप्पा सोडायला चाललेले आहेत.
पहिल्यांदा बर्थडेच्या दिवशी.
हा. पहिल्यांदा कुठे रे?
हा, पहिल्यांदा.
हा, स्कूललाच नसते पहिल्यांदा, बरोबर आहे. ओ, let's go Rishav.
Let's go.
रिशवला पहिल्यांदाच असं स्कूलमध्ये आम्ही सोडलं बड्डेला, कारण की जनरली सुट्टी असते. सो संध्याकाळी हे सगळं डेकोरेशनची तयारी सुरू केलेली अमोल आणि मी, आणि असा अर्धा केक पण रेडी होता, बाकी थीमनुसार नंतर करणार होतो. संध्याकाळी आम्ही डेकोरेशन करताना 5:30च्या दरम्यान धैर्य, त्या रिशवची मावशी आणि मावशींजी आले होते. सो आता रिशवचे बसचा टाईम झाला होतो. मी आणि धैर्य खाली त्याला घ्यायला आलो होतो. सो आता बघूया त्याची रिॲक्शन. कसं वाटतं?
छान.
हा दादा घ्यायला आलाय ना तुला?
हा.
मग मस्त तुला कसं मग ते टी शर्ट आवडलं सगळ्यांना?
सगळ्यांनी लाईनीत उभं राहून हॅपी.
आणि दादाला सांगितलं का काय काय केलंय?
मम्मा, सगळ्यांनी लाईनीत उभं राहून हॅपी बर्थडे केलं.
Very good. Chocolates पुरले, कॅडबरी पुरल्या.
चॉको सफारी उडलं, चॉको.
रिशवच्या बड्डेच्या केकची थीम होती की little Singham with race car. So तशी मी स्वतः केक बनवला आणि त्यानंतर हे टॉपर्स आणि कार आणल्या होत्या, तर त्या सेट केल्या. ऑन टाईमलाच केल्या, कारण की मग ते केक लागतो म्हणून. सो असा छानसा केक झालेला.
하나, 둘, 셋.
So मोठ्यापासून ते लहानापर्यंत असं सगळ्यांनी आम्ही ओवाळणी रिशवला केली आणि त्यानंतर आता केक कटिंग करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rishabh. Happy birthday to you.
काढ.
Happy birthday, happy birthday.
इकडे बघ रिषभ.
केक कटिंग करून झाल्या मस्तपैकी छान असे रिशवच्या बिल्डिंगमधले फ्रेंड्स, त्यांनी गिफ्ट्स दिले. धैर्य, भव्य, युवा त्यांनी गिफ्ट्स दिले आणि सगळ्यांचे गिफ्ट्स जेवढ्या फ्रेंड्स आलेले रिशवचे आणि हे भाऊ बहीण, त्यांनी सगळ्यांनी छान गिफ्ट्स दिलेले आणि रिशवला उपयोगी आहेत, प्लस त्याला आवडतील असेही आहेत. सो छान thank you सर्वांना. त्यानंतर मस्तपैकी केक, वेफर्स, समोसा, चॉकलेट्स सगळ्यांना दिले आणि असे मस्त सगळेजण बसलेले आहेत खायला.
सो कोल्ड्रिंक्समध्ये फ्रुटी दिली आणि त्यानंतर सर्वांना रिटर्न गिफ्ट म्हणून रिशवने कार इरेझर दिला. सो आम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून कार इरेझर हे जे होतं तो कोइन्सिडन्सली झालेला आणि त्याच्यामुळे आमचा बड्डेचं, रिशवच्या बड्डेची थीमच कार सेट झाली, कारण की कार केक होता प्लस रिटर्न गिफ्ट म्हणून कार इरेझर झाला आणि सर्वांना आवडले. सो त्याच्यानंतर बिल्डिंगमधले रिशवचे दुसरे फ्रेंड्स आले. सो त्यांनाही छान असं वेफर्स वगैरे दिले, त्यांना रिटर्न गिफ्ट दिले, फोटोज काढले आणि तेही गेल्यानंतर आता ह्या चौघांची संगीत खुर्ची सुरू झालेली आहे. तर बघूया आपण. संगीत खुर्ची खूप एन्जॉय केली त्यांनी. त्याच्यानंतर बलून्सचे गेम्स केले आणि मस्तपैकी मुलांनी तर खूप एन्जॉय केले. गेम्स झाल्यानंतर त्याच्यानंतर सर्वांना जेवण दिलं. जेवण झाले त्याच्यानंतर मग आम्ही खाली बॅडमिंटन खेळायला गेलो आणि ते खेळून झाल्यावर मग वरती आलो. त्याच्यानंतर गिफ्ट्स ओपन केली. तर बघूया आता काय काय गिफ्ट्स आहेत. एवढी सारी गिफ्ट.
तो आता येत नाही का वसुधारी तो? ते अमेरिकेत पुण्याकडे बरोबर.
माझी तर मज्जाच आहे.
हां.
मज्जा.
येतो 3 महिन्यानंतर.
छान.
आता हे इथे.
चॉकलेटच असेल.
त्या साईडने करू, या साईडने.
हे बाई, हे सेलेक्टेड कर. हो.
आश.
इथून पण फाटते आणि घेते.
काय?
Oh wow, pencil.
अजून मध्ये
वाव.
अजून मध्ये आहे काहीतरी.
अजून
Oh.
ते ठेव ना, ते काय.
Oh, what is this?
फारच जरा जास्त.
Pencil आणि Mickey Mouse.
Boys and girls.
Also. अरे बाबा.
बरं आहे ना, तुला एक्स्ट्राचे लागतातच. कोणाचं आहे आता हे? हा.
यावर्षी रिशव फार एक्सायटेड होता त्याच्या बड्डेसाठी. सो त्यानेच स्वतःच बिल्डिंगमध्ये जाऊन सकाळीच इन्व्हिटेशन दिलं, प्लस फोनवरून बाकीच्यांना इन्व्हाइट केलं आणि सर्व आले, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि सर्वांच्यामुळे हा बड्डे छान झाला. प्लस त्याची तुम्ही एक्साइटमेंट बघतायत की बड्डेचे गिफ्ट्स ओपन करताना किती आहे. प्लस ते ओपन केल्यावर त्याला सर्वांची गिफ्ट्स खूपच आवडली, ते त्याच्या एक्सप्रेशनवरून कळतेच आहे. आणि आमच्याकडून पण खूप खूप धन्यवाद की तुम्ही खूप छान युजफुल गिफ्ट दिली आणि त्याचा जो बड्डे आहे तो खूप छान सेलिब्रेट झाला तुमच्या सर्वांमुळे.
하나, 둘, 셋.
सो आजचा रिशवचा सातवा बड्डे त्याच्या मनासारखा सेलिब्रेट झाला आणि आम्ही सर्वजण हॅप्पी होतो. सो जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर प्लीज कमेंट करा. मी नक्की ट्राय करेन की नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ देत जाईल. तोपर्यंत बाय बाय.